नमस्कार, धागा फॅशन या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की कटोरी ब्लाऊजचे टक्स, म्हणजे जे टक्स असतात ना ते आपण तीन प्रकारे घेणार आहोत. म्हणजे तीन पद्धतीनं आपण कटोरी ब्लाऊजचे टक्स घेणार आहोत, तेही खूप सोप्या पद्धतीनं. आपल्या ज्या मैत्रिणी नवीन शिकत आहेत ना त्यांनाही ही जी पद्धत आहे ना, तिन्ही पद्धती खूप सोप्या पद्धतीने जाणार आहे त्यांना. आणि ही ह्या पद्धतीने जर टक्स घ्याल ना तर परफेक्ट कटोरी बसणार आहे. तर चला मैत्रिणींनो, कटोरीचे टक्स तीन पद्धतीने कसे घ्यायचे हे आज आपण बघूयात. तर ह्याला मी अस्तर जोडून घेतलेला आहे, कारण अस्तर पण जोडायचं मी दाखवणार होते पण व्हिडिओ खूप मोठा झाला असता, त्यामुळे अस्तर मी जोडून घेतलेला आहे. आणि आता कशा पद्धतीने कटोरी जोडायची आणि टक्स घ्यायचं हे आता आपण बघूयात. तर आता हे दोन भाग आहेत ना, इथून गळ्यापासून आपण कटोरी जोडायला चालू करणार आहोत. व्यवस्थित एक एकसारखं अंतर ठेवा, म्हणजे पाव इंच घ्या. पाव इंचापेक्षा थोडंसं नकळत जास्त असलं तरी चालेल, पण एकसारखं अंतर येऊ देत. तर बघू शकता ह्या पण कटोरीचा भाग जोडून झालेला आहे. आणि जी आपली एक्स्ट्राची कटोरी होती ना ती व्यवस्थित अशी कट करून घ्या, कारण कटोरीचा भाग जोडताना कुठला तरी भाग हा थोडा कमी जास्त होतो, पण तो नंतर जोडून झाला की तुम्ही कट करू शकता. तर आता आपण काय करणार आहोत, हा पॉईंट आणि हा पॉईंट जो नाही ना जो आहे ना तर हा एकत्र जोडायचा आहे आपल्याला आणि टक्स घ्यायचा आहे. म्हणजे इथे आपल्याला अशी कटोरीचा हा हे टोक आणायचा आहे आणि व्यवस्थित जे खालीवर होतं ना ते लेवलमध्ये व्यवस्थित करून घ्यायचं आहे. म्हणजे बरोबर बघू शकता इथे टोक आलेला आहे. आणि आता आपण टक्स घेणार आहोत.
स्टार्ट.
तर इथून आपल्याला घ्यायचं आहे दीड इंचावरती आणि इथून क्रॉसमध्ये आपल्याला घ्यायचं आहे अडीच इंचावरती. आणि हा बघू शकता हा असा क्रॉस टक्स आपल्याला घ्यायचा आहे. तर इथून आपण क्रॉसमध्ये टक्स टीप मारून घेऊया टक्सला. तर डबल टीप घ्या. तर बघू शकता कसा छान असा आपला हा टक्स आलेला आहे. पप पण खूप छान आलेला आहे कटोरीचा, बघू शकता टोक व्यवस्थित आलेला आहे आणि हा व्यवस्थित पॉइंटला आपला बसतो टक्स. तर अशा पद्धतीनं तुम्ही हा टक्स घ्या. आता दुसऱ्या पद्धतीनं मी तुम्हाला टक्स कसे घ्यायचे हे दाख दाखवते. आपण काय करणार आहोत, जे आपण पहिल पहिल्यांदा कटोरीचं बघितलं तर आपण कटोरी जोडून घेऊन टक्स घेतले होते. तर आता आपल्याला काय करायचं आहे, ह्या भागाला जोडताना अगोदर टक्स घ्यायचे आहेत आणि मगच ह्या भागाला जोडायचे. तर कसं बघा, आता हे दोन टोक आहे ना, हे टोक इथं जोडायचं आहे आपल्याला व्यवस्थित. जे काही कमी जास्त होत असेल ते व्यवस्थित कट करून लेवल करून घ्या. म्हणजे बघू शकता हे दोन टोकं एकत्र जोडलेली आहेत आणि अगोदर आपल्याला टक्स घ्यायचं आहे आणि मग त्या भागाला आपल्याला जोडून घ्यायचं आहे. तर इथं आपल्याला दीड इंच घ्यायचं आहे आणि वर वरती आपल्याला टक्सची उंची घ्यायची आहे अडीच इंच आणि क्रॉसमध्ये असं आपल्याला टक्स टीप मारून घ्यायची आहे टक्सची. तर बघू शकता अगोदर आपण टक्स घेतलेला आहे. तर आता हा आपल्याला ह्या भागाला जोडून घ्यायचा आहे. तर व्यवस्थित जोडून घ्या, एकसारखं अंतर ठेवा. आणि जे काही एक्स्ट्राचं होतं ना ते थोडंसं कट करून घ्या. तर बघू शकता ह्याचा पण पप कसा छान असा आलेला आहे. हा पण टक्स असा व्यवस्थित स्ट्रेट आलेला आहे, क्रॉस आलेला नाहीये आणि ह्याचाही पप खूप छान पद्धतीनं आलेला आहे. तर आता आपण तिसरी तिसरी पद्धत बघणार आहोत, पण ती ह्याच्यातच बघणार आहोत. हाच टक्स उसवून मी ह्याच्यावरतीच तुम्हाला तिसरी पद्धत पण दाखवणार आहे. टक्स मारलेला आहे ना तो उसवून घेऊयात. तर हे ह्याच्यावरतीच मी तिसराही प्रकार दाखवणार आहे. तर हे व्यवस्थित मी उसवून घेतलेला आहे हा टक्स मारलेला. तर आता आपण तिसऱ्या पद्धतीनं टक्स कसा घ्यायचा हे मी दाखवते तुम्हाला. तर काय करायचं आहे, हा जो पॉईंट आहे ना हा इथे असा स्ट्रेट धरायचा आहे. बघू शकता तुम्ही, म्हणजे इथे हा पॉईंट आणि हा व्यवस्थित पॉईंट हा असा क्रॉ आला पाहिजे स्ट्रेट इथून असं, आणि मग आपल्याला टक्स घ्यायचा आहे व्यवस्थित. इथंही तसंच करायचं आहे आपल्याला, दीड इंच टक्सची रुंदी ठेवायची आहे आणि उंची घ्यायची आहे आपल्याला अडीच इंच आणि हा टक्स मारून घ्यायचा आहे व्यवस्थित. तर बघू शकता तुम्ही, आता टक्स मी इथून मारायला चालू करते.
आणि थोडंसं जे खालीवर होतं ते तुम्ही कट करून टाकू शकता. तर बघू शकता हा पण टक्स किती छान आणि व्यवस्थित असा आलेला आहे. म्हणजे पहिला तुम्हाला जो प्रकार दाखवला आहे तो काय दाखवला की व्यवस्थित हे आधी जोडून घ्या आणि नंतर हा पॉईंट आणि हा पॉईंट एकत्र जोडून हे दोन जे टोका आहेत ते एकत्र जोडून मग टक्स घ्या. दुसरा दाखवला मी प्रकार, अगोदर कटोरी पूर्ण वेगळा असताना ह्याला टक्स घ्या कटोरीला आणि मग हा भाग ह्याला जोडून घ्या. आणि तिसरा मी तुम्हाला दाखवला की क्रॉसमध्ये असं पूर्ण इथून हे जे टोक आहे इथून असं स्ट्रेट धरून मग तुम्ही टक्स घ्या. अशा पद्धतीनं मी तुम्ही तिन्ही पद्धतीनं कटोरीला टक्स घेऊ शकता. तिन्ही पद्धतीनं जरी तुम्ही टक्स घेतले, कटोरी जोडली तरी सुद्धा खूप परफेक्ट ब्लाऊज बसतो, काही प्रॉब्लेम येत नाही. तर मैत्रिणींनो, कटोरीचे हे तीन प्रकार म्हणजे टक्स घ्यायचे प्रकार मी तुम्हाला दाखवले, हे तुम्हाला कसे वाटले हे नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.